आळेफाटा नगरीत आपला व्यवसाय थाटण्याचा विचार करताय तर मग आता चिंता कसली? स्वप्नपूर्ती हाईट्स भाडे तत्वावर घेऊन येत आहेत गाळे व ऑफिसेस. पाच मजली इमारत, प्रत्येक मजल्यावर एक हजार चौरस फूट व आठशे तेवीस कार्पेटचे बांधकाम क्षेत्र, प्रत्येक मजल्यावर स्वतंत्र शौचालय, दुसऱ्या मजल्यापासून अत्याधुनिक लिफ्ट सुविधा, नगर कल्याण व पुणे नाशिक महामार्गाची कनेक्टिव्हिटी, प्राईम लोकेशन. अधिक माहितीसाठी संपर्क सुरेश आर शिंदे, एक्क्याऐंशी एकोणसत्तर अठ्ठेचाळीस अडुसष्ट एकोणचाळीस. तर मग विचार कसला करताय? आजच स्वप्नपूर्ती हाईट्समध्ये आपल्या व्यवसायाची जागा निश्चित करा.
तर मग आपण जे पाहतायत हे आहे मल्लिकार्जुन देवस्थान मलठण. खरं तर मा मलठणचा महिमा सांगायला गेलं तर मल्लांचं ठाण म्हणजेच मलठण. तर या गावामध्ये पार्श्वभूमी सांगायला गेली तर ऐतिहासिक पार्श्वभूमी खूप मोठी आहे. इथे पवारांचं जे काही संस्थानिक आहे ते पवार आहेत, तर या पवारांचा राजवाडाही खूप मोठा आहे. आणि आपण पाहताय ते मल्लिकार्जुन देवस्थान अगदी उत्तम अशा रीतीने अगदी उत्साहामध्ये या ठिकाणी महाशिवरात्रीला यात्रा भरते. प्रथम दिवशी खरं तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी भाविक दर्शनासाठी येतात आणि कायमस्वरूपी या ठिकाणी गर्दीचा माहोल राहतो. हे सगळं करत असताना आपण जे शिवलिंग पाहताय, असं म्हटलं जातं की प्रभू श्रीराम ज्यावेळी नाशिकवरून या ठिकाणी भ्रमंतीला गेले त्यावेळी हे स्वयंस्थापित हे स्वयंभू शिवलिंग आहे. खरं तर मल्लिकार्जुन शिवलिंगाची अशी आख्यायिका आहे की शंभर टक्के तुम्ही मनोभावे मनोपूर्वक इथं कुठलाही नवस केला तर शंभर टक्के तुमचा तो नवस पूर्ण होतो. नवे नवे तुम्हाला पाहिजे ते देण्याची ताकद हे आपल्या प्रभू शिवलिंग आणि आपल्या मल्लिकार्जुन भगवानामध्ये आहे. दुसरा विषय सांगायचा असा की याची पूजा दर सोमवारी एक तास इथं शंभर टक्के पूजा होते. गावातील जवळजवळ शे पाचशे लोक इथं येऊन आरती एक ते दीड तास दर सोमवारी होते. आणि जागृतीचं म्हणाल तर तुम्ही शिवलिंग या खाली शिवलिंग आहे आणि हे गेली साधारणतः जवळजवळ पंचवीस ते तीस वर्ष, म्हणजे माझ्या वयाला आठवत मला आठवते तसं ही जी मूर्ती आहे ती आपल्याला पाहायला मिळते. हिचं जे तेजस्वी रूप आहे हे बनवलं गेलंय. खरं तर याच्या खाली पिंड आहे आणि हे पिंडीचं जे स्वरूप तुम्ही पाहाल जवळजवळ तुम्हाला पाहायला मिळेल की भीमाशंकर शिवलिंगासारखं हे शिवलिंग आपल्याला आहे. आणि गंगाळी त्या ठिकाणी जुन्या याच्यामध्ये आहे. वर तुम्ही प्रेक्षकांना दाखवू शकता हा जो नजारा आहे भीमाशंकरच्या मंदिरातील गर्भगृहासारखा नजारा तुम्हाला लक्षात येईल. तिसरा मुद्दा आहे की इकडे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की गंगेचा गोमुखही दिलेला आहे. गोमुखाचा अंदाज तुम्ही जर घेतलात तर अगदी सेम टू सेम भीमाशंकर सारखं गोमुखचं आहे. यामध्ये आम्ही धुताना ज्यावेळी पाणी टाकतो तो बरोबर ते शिवलिंगावरती पडतं. मग ह्याची जी आखीव रेखीव प्रतिकृती आहे तुम्हाला लक्षात येईल. त्यानंतर थोडंसं झूम करून दाखवा. यावेळी जुन्या बांधकामामध्ये दोन अशा खोल्या या ठिकाणी काढल्या होत्या. याही बाजूला एक आहे जिथून सूर्यप्रकाश हा आतमध्ये येतो, नवे नवे त्या ठिकाणाहून हवाही आतमध्ये येते. या गर्भगृहामध्ये खरं तर तुम्ही सात्विकता पाहायला गेलात, जागृती पाहायला गेलात, एक टाळी वाजवली तर दोन वेळा आवाज येतो, आवाज घुमतो. आणि खरं तर सांगायचं असं जुनी लोक सांगतात की या शिवलिंगाखाली जिवंत पाण्याचा झरा आहे आणि तो झरा सर्वस्वी प्रभू शिवलिंगाला बाराही महिने अभिषेक करत असतो. असं हे आमचं मलठणचं शिवलिंग.
मल्लिकार्जुन मंदिर आहे.
हे शिवकालीन मंदिर आहे, स्वयंभू आहे, स्वयंभू शिवकालीन मंदिर आहे. आणि हा महादेव नवसाला पावतोच.
हे जे मल्लिकार्जुन जे आहेत ते नवसाला पावतात पावतात.
हां, मर्चुंडे पावतोच, पावतातच. खास करून बाहेरच्यांना तर पावणारच पावणार, एवढी याची ख्याती आहे. तुम्ही ही आज तुम्ही काय बोलून जा, पुढच्या शिवरात्रीला नक्की येणार इथं आवर्जून.
हां, म्हणजे नवसाला पावणार ख्याती आहे.
ख्याती आहे इथं.
हे कधीपासूनचं मंदिर आहे?
हे शिवकालीन आहे.
शिवकालीन आहे. याची निर्मिती कशी?
इथं किल्ल्या किल्ल्याची जेव्हा बांधणी चालली होती ना, तेव्हा इथं स्वयंभू हे झालेलं.
हां हां हां. या मंदिराचे अजून वैशिष्ट्य काय सांगा?
एवढंच
एवढंच आहे. मंदिराची निर्मिती कोणी केली?
निर्मिती पवार राजांनी केलेली, पवार राजांनी, उदयराजे पवार त्यांच्या त्यांच्या आजोबांनी, त्यांच्या इथे
पवार उदयराजे उदयराजे त्यांच्या आजोबांनी. ह्या मंदिरात सगळ्या महिला पुरुष सगळ्यांना सहभाग असतो.
सगळा अख्ख्या ग्रामस्थांचा सहभाग असतो. प्रत्येक सोमवारी इथं आरती होती जाते आणि आपला अधिक महिन्यात आणि श्रावणामध्ये प्रत्येक सोमवारी शबीरा निघतो, पालखी निघते पूर्ण गावाला.
हां, पूर्ण वेळ पालखी वगैरे.
पालखी पण संध्याकाळी पालखी असते अधिक महिन्यात आणि श्रावणामध्ये.
हां, हे शिवरात्रीला आपण इथं काय काय पूजन असतं?
आता सकाळी रात्री बारापासून ते सकाळी आठ वाजेपर्यंत अभिषेक असतात. नंतर मुखवट्याचं गाव हे होतं, हार तुऱ्याचे होतात.
हां
नंतर आता परत पालखी निघणार गावाची.
हां
नंतर मग रात्री आरास होणार परत. आरास झाल्यानंतर तुम्ही एक दर्शन घ्यायला जरूर या एकदा, रात्री बारा नंतर नक्की या.
हां. म्हणजे शिवरात्रीच्या रात्रीच्या बाराच्या नंतर दर्शनाला परत असतं,
आता बारा वाजता पर नाही आरास करतात, दर्शन घेतात लोक. कीर्तन चालतं रात्रभर.
रात्रभर कीर्तन होतं.
आज रात्रभर कीर्तन, उद्याच यात्रेनिमित्त कुस्तीचे कार्यक्रम असतात.
साधारणतः आज दिवसभरात आणि उद्याच्यापर्यंत किती लोक भाविक दर्शन घेऊन गेले?
आतापर्यंत तरी दहा हजाराच्या वर लोकांनी दर्शन घेतलेलं
म्हणजे सकाळपासून जर
सकाळपासून, रात्र रात्री बारापासून.
रात्री बारापासून मंदिर खुलं केलेलं भाविकांसाठी दर्शनासाठी आणि आतापर्यंत ते पूर्ण वेळ चालू.
हो हो, कंटिन्यू चालले. रात्री बारा ते सकाळी आठ वाजेपर्यंत अभिषेकच चालले. तरी दोन अडीचशे लोकांचे अभिषेक झाले, अडीचशे लोकांच्या वर झाले.
म्हणजे अभिषेक आणि हे सगळंच तिथं
हां, अभिषेक झाले, त्याच्यानंतर दर्शनच चालू आहे सगळं.
म्हणजे आपले धार्मिक विधी जे काय असतात ते केले जातात आणि सगळं.
सर्व इथं नवसाचे असतंच चालतो सगळं.